लोकमान्य क्लॉथ स्टोअर्स डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार, खटाखट उपहार, खुला आहे ऑफर का पिटारा. जास्त खरेदी म्हणजे जास्त मोठा फायदा. डिस्काउंट सोबत आकर्षक बक्षिसे. पंधराशे रुपयावर पुडिंग सेट फ्री, तीन हजाराच्या खरेदीवर एक प्रेस, पाच हजाराच्या खरेदीवर मोप सेट, सात हजार पाचशेच्या खरेदीवर बाथरूम सेट व दहा हजार रुपयाच्या खरेदीवर गॅस शेगडी मोफत. बनारसी साडी सहाशे नव्याण्णव रुपयात, तर ब्लँकेट सिंगल नऊशे रुपयामध्ये चार. तसेच men's wear, ladies wear, boys wear, girls wear. एकदा अवश्य भेट द्या. Lokmanya cloth stores, main road, कच्ची चौक, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. घरकुलाचा निधी मिळण्यास विलंब होत असल्याने पंधरा दिवसाच्या बाळासह पती पत्नीचे Digras पंचायती समोर ठिय्या आंदोलन. घरकुल मंजूर झाले, दोन हप्ते सुद्धा मिळाले. तिसरा हप्त्यास मिळण्यास विलंब होत असल्याने Digras तालुक्यातील कळसा येथील रवींद्र केशव पवार, त्याची पत्नी व अवघ्या पंधरा दिवसाच्या बाळाला घेऊन पंचायत समिती Digrasच्या समोर भर रस्त्यावर ठिय्या आंदोलनाला बसले. रवींद्र पवार यांना घरकुल मंजूर झाल्याने घराशेजारी प्लास्टिक कापड व फुटके टीन घेऊन राहण्याची कशीबशी परिवाराने व्यवस्था केली. घरकुलाचे दोन हप्ते मिळाले, परंतु तिसरा हप्ता मिळत नसल्याने अर्धवट घरकुलाचे बांधकाम थांबले. आश्रयाकरिता घराच्या बाजूला प्लास्टिक टाकून व फुटके टिनाचे घर केले, परंतु पावसाळ्यामुळे घरात पाणी गळत आहेत. लहान बाळाला घेऊन कसे राहावे म्हणून घरकुलाच्या तिसऱ्या हप्त्याकरिता उंबरठे झिजवले. त्याचा काहीच उपयोग न झाल्याने आज दिनांक बावीस जुलै रोजी रवींद्र पवार व त्याची पत्नी व पंधरा दिवसाच्या बाळाला घेऊन पंचायत समिती Digras कार्यालयासमोर ठिय्या आंदोलनाला बसले आहेत.
ग्रामपंचायत कळसा चिंचोली या या गावामध्ये ग्रामपंचायतचा भोंगळ कारभार चालू आहे आणि रोजगार सेवक आम्ही जर गेलो ग्रामपंचायतमध्ये म- गेलो तर ते आम्हाला अ, उद्धट भाषेने बोलतात. कशाबद्दल मी गे- मी गेलो अ, घरकुलच्या विचारासाठी. माझे पंधरा ते वीस दिवस झाले, वीस दिवस झाले कन्फर्म की ज- मी माझे कागदपत्र दिलेत. कागदपत्र दिल्याच्या नंतर मी आजच्या तारखेत गेलो सोळा तारखेला, तर त्यांनी मला ते तिथून हाकलून लावले. म्हणे की पाचच दिवस झाले, तुला कुठं जायचं ते तू जा, मला काही घेणं देणं नाही आहे. म्हणून मी पंचायत समितीला येऊन बसलो, माझे लेकरं बाळा घेऊन, माझे लहान लहान मुलं घेऊन बसलो. याच्यावर नंतर मला काही बोलायचं नाही.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी Suresh Chirde, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.